अहो कुठून?
ठीक आहे.
अण्णा ब्रेक मारू नका अण्णा.
तर मित्रांनो, जय शिवराय. आज आपण निघालेलो आहे पालघरला. तर आजच्या आपल्या या पूर्ण व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती होणार आहे. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये खास स्पेशल बीडवरून आलेले आहे बालाजी, आपले जीवलग मित्र बालाजी आलेले आहे.
अण्णा.
त्याचनंतर सोलापूरचे कार्यकर्ते कुणाल जगताप आलेले आहे आणि त्यांचे छोटे भाऊ आलेले आहेत. हा हा आणि त्याचनंतर आपला मित्र आदित्य भाऊसर आणि मी. तर अशा प्रकारे आम्ही आता निघालेलो आहे पालघरला. आता जस्ट 5 ते 6 तासामध्ये आपण आता पालघरला पोहोचू. तर या ट्रिपमध्ये काय काय मजा येते, काय काय धमाल होते, काय काय गोष्टी घडतात, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गणपती बाप्पा
मोरया! आणि हा चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून टाका.
हा ओके. जाते जाते एक हसीन शाम कर गई.
त्या घरात त्यांना काय सीन असेल भारी. तिकडे डीआरडी दिसायली तिकडलं मला.
तर आता आपण जवळजवळ 5 वाजता बाणेरवरून निघालेलो होतो
पारलो निशी सायला
6 वाजता.
आणि हा 6 वाजता निघालो होतो बाणेरवरनं. तसं आम्हाला लग्नाला पोहोचायचं होतं, आम्हाला की सकाळी सकाळी पोहोचायचं होतं, पण ठीक आहे, काय नाही, 7-8 तास उशीर झालेला आहे, तेवढा चालतो थोडाफार तेवढा. आणि आता आपण खंडाळाच्या फूड मार्टला आलेलो आहे. आता मस्तपैकी एक चहा घेऊ. जवळजवळ आता 5 वाजल्यापासून आपण निघालो होतो. हा आपला मित्र, सॉरी 6 वाजल्यापासून निघालो होतो. हा आपला मित्र बालाजी झाडकर. तसं हा शाळा म्हणजे आमच्या कॉलेज, आम्ही डिग्रीला सोबत होतो. तसं बघितलं तर हा सिनियर आहे माझा, पण आमची जर मैत्री बघितली तर एकदम टॉपची मैत्री. आणि त्यासोबतच हा आपला मित्र कुणाल जगताप, हा आणि हा दोघं सोबत होते. हे दोघं माझ्या सिनियर आणि हा आणि हे चायलावर आहे.
दोघं पण चायला होते.
आणि हा आपला मित्र आदित्य भावसार. आम्ही दोघं डिग्रीला सोबत होतो.
क्रिएटिव्ह फार्मर्सचा सदस्य.
आणि आमचा एक ग्रुप होता क्रिएटिव्ह फार्मर, त्याचा एक सदस्य होता. आणि हा अनुप काटमोरे आपला मित्र आहे एक जवळचाच. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे पालघरला लग्नाच्या घरी आणि आता आपण आपल्या रूममध्ये एंटर करतोय. तर ही आपली पूर्ण रूम आहे, बघू शकता. रूम एकदम मस्त आणि प्रिशियस दिलेली आहे आपल्याला. हो, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जिथं राहतोय त्या ठिकाणाचं नाव आहे सोनचाफा ॲग्रो टुरिझम. इथनं समुद्र फक्त 200 मीटरवर आहे आणि एकदम भारी. तुम्हाला आता सकाळी मी व्ह्यू दाखवतो, तुम्ही इकडे व्ह्यू बघा बघा, ॲम्बिशियस एकदम.
मोठा एंट्री
बघू शकता तिकडं एकदम म्हणजे प्रॉपर आपण बुक केलेलं आहे एकदम. आता थोड्या वेळाने आम्ही बात घ्यायला जाऊ. तर ठीक आहे, आता खूप थकलो. आता जवळजवळ रात्रीचे 3 वाजलेले, आता खूप वेळ झाला आपल्याला. तर आता जरा आराम करूया, खूप थकलोय. आम्ही आलेलो आहे सोनचाफा ॲग्रो टुरिझम येथे.
रिसॉर्ट.
तुम्ही बघू शकता पूल आहे, स्विमिंग पूल आहे आणि आता आम्ही झोपलेलो आहे.
आम्हाला चार जागा दिली, पण आम्ही इथंच पडायचं इथं. पार्टी हो रही है. दाखवा समोरचा मेन, दाखवा ना मयूर त्यांना.
आणि तुम्ही बघू शकता तिकडं.
ते जाऊन गाडी सकाळ दाखवतो, सकाळचा व्ह्यू सगळ्यांना बघायला भेटेल, टेन्शन घेऊ नका.
आता मला उठायचा कंटाळा आला, तुम्हाला सकाळ दाखवतो. हां, तोपर्यंत तुम्ही enjoy करा.
Good night public, bye, good night, see you, see you tomorrow, good night.
Bye, good night, see you. तर नमस्कार मित्रांनो, आता आपली तयारी झालेली आहे. सगळ्यांनी ड्रेसिंग मारली आहे, फुल व्हाईट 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 आणि तिकडं बाहेर पण व्हाईट आणि आपलं पण व्हाईट, इकडं इकडं जास्त कडक व्हाईट. तर आता आपलं पूर्ण आवरून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे आता लग्नाला. थोडा जरा उशीरच झाला.
जास्त पोचलो.
सकाळी नेमकी कार वॉशिंगला गेलो होतो आम्ही, थोडंसं तेव्हा टाईम झाला आणि आम्ही कोणत्याच गोष्टी कधी वेळेला नसतो. ठीक आहे, चला आता भेटूया लग्नात. पहिले जरा नाश्ता करूया, पोटपूजा करूया, नंतर लग्नात भेटूया.
काय नाही.
तुम्हाला दाखवतो लग्नात इकडच्या कोकण भागात कसं लग्न असतं, कशा पद्धतीने त्यांचा रीतिरिवाज असतो, तुम्हाला पूर्ण दाखवतो.
बीचवर जाऊन
लग्न झाल्यानंतर आता आपण पुढचा प्लॅन करतोय बीचवर जायचा. इथं जवळच एक डहाणू बीच आहे, केळवा बीच पण आहे.
केळवा बीच.
तर बघूया लग्नाला नवले ब्रिज.
नवली बीच, नवली ब्रिज आहे, नवले नाही, नवली बीच.
नवली, नवली गावाचं नाव आहे नवली.
लग्नाला आता बघू किती वेळ लागतो, त्यानुसार पुढचा आपण प्लॅन करूया.
नवले बीच इकडे कुठं आला?
व्हिडिओ सोबत राहा, नक्कीच तुम्हाला मजा येईल.
मला काय लक्षात आलं, मला नवली.
तर आता पूर्ण आपण पालघर म्हणजे पूर्ण कोकण भागात येतं. तर तुम्ही इकडचे घरं बघू शकता, पूर्णपणे धाब्याचे घर आहे.
दाजी, आपल्याला एक तास ॲक्युरेट लग्नाला बरं का, अर्धा तास वेळ आहे म्हणायचं आपल्याला.
एकदम छोटं गाव आहे, छोटं गाव आहे एकदम. गावाचं जर नाव सांगितलं तर कोणतं गाव आहे?
त्याच्यात जेवायचं असेल, नाश्ता असेल, चहा
घरतवाडी म्हणून गाव आहे, नवली गाव, घरतवाडी.
नवली, नवली, नवली गाव आहे.
ठीक आहे ना.
घरं बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे प्रॉपर कोकणी घर आहे. तरी अजून समुद्र इथनं थोडंसं लांब राहतो. आपला चहा चालू आहे,
फोन नीट करून पे ना.
चहाला पण उशीर झालेला आहे. आता वाजलेले जवळजवळ 12 साडेबारा वाजलेले, चहा चालू आहे. काय नाही, आपल्याला सगळीकडे सध्या उशिराच उशीर चालू आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या भागात जसं नगर, नाशिक, पुणे तिकडे बैलगाडी असते, तसं इकडे घोडागाडी असते. जवळ आम्ही असे 2-3 बघितले की प्रत्येकाला गाडीला पुढे घोडेच लावलेले असतात. इकडे जास्त घोड्यांचा किंवा खेचरांचा जास्त वापर केला जातो. बघा तिकडे पण आहे, तिकडे पण उभा आहे. आता आपण आलेलो आहे बुके घ्यायला, काहीतरी तिच्या लग्नाला हे घेऊन जाऊया.
काय काय फरक आहे तुम्ही?
मस्तपैकी एक बुके घेऊन जाऊ, मस्तपैकी गिफ्ट. आहेर तर आपण देत नाही, कारण आपली उपस्थिती हाच आहे असं आम्ही समजतो.
150 काय फरक आहे?
स्थळी पोचलेलो आहे. अजून मंगलाष्टका चालू झाला, थोडासा नॉर्मल उशीर झाला, पण काय नाही, लग्न अटेंड करून घेऊया. आपल्या मैत्रिणीचं लग्न, आपली खास मैत्रीण होती, लग्नाला पोहोचलेलो आहे आपण.
किमायाच्या घराची तुम्हाला आता मी किमायाच्या घरची बाग दाखवतो. ही पूर्ण ती चिक्कूची बाग आहे तिची. ही ओळखला का?
नियोजन आहे ना,
राज राज
भारी नियोजन आहे पण.
यामध्ये आमचे सिनियर लगेच जेवायला बसले. ही पूर्ण चिक्कूची बाग आहे, ती पूर्ण चिक्कूची बाग आहे. मस्त नियोजन केलं एकदम. आईस्क्रीमचं पण नियोजन इकडं. खरंच कोकणी लोकांचं नियोजन खरंच भारी. आता तुम्हाला मी किमायच्या घरचं फार्म हाऊस दाखवतो. गाय म्हशींचा कोटा. इथनं आपली एंट्री होती. इथं बघा म्हशीचे पारडे बसलेले, पिल्ला बसलेले. ती गाय आहे, ती गिर गाय आहे ती. हे म्हशीचं पारडू किती क्यूट आहे. त्याला गोचिड झाले. इथनं आता त्यांच्या म्हशी तिकडं चारा चरायला सोडलेला आहे. हा त्यांचा म्हशींचा सुक्का चारा, जो आपलं तांदूळ असतात, तांदळाचा कडबा. इथं त्यांच्या 10-15 म्हशी असतात. तिकडं जी पुढं आहे ती त्यांची चिक्कूची बाग आहे. इकडे बी पूर्ण म्हशींचाच गोठा आहे. आणि जवळजवळ त्यांची भरपूर मोठी शेती आहे. म्हणजे आपल्या माझ्या घरी पण शेती वगैरे, पण प्रॉपर फार्म हाऊस खरंच किमायचं फार्म हाऊस खरंच भारी भारी आवडलं आपल्याला. आता आमची एक सिनियर मैत्रीण चालली परत पुण्याला, तिला आम्ही आता वाटी लावतोय.
वाटेला
बहारो जबरसा.
अरे वाटेला
हा कुणाल बघा, कुणाल बहारो फूल बरसा मेरा महबूब आया है.
कुणालजी, ओ कुणालजी, फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. अश्रू साचले.
तर मित्रांनो फायनली आता आपलं लग्न संपलेलं, लग्न सोहळा जेवण खाऊन झालं मस्तपैकी, एक डाव टाकला. त्याच्यानंतर आता थोडेसे एक मित्रात माहिती थोडेसे गिले शिकवे झाले, जरा थोडेसे वादविवाद झाले, वादविवाद मिटून सगळे व्यवस्थित झाले. आणि आता आपण निघालेले आता डहाणू बीचला. तर भेटूया डहाणू बीचला.
नाही, पाणी बॉटल लागणार एकदम.
आमचे दाजी जरा रुसलेले. मित्रांनो आता आपल्याला बीच फक्त 1.5 किलोमीटरवर आहे आणि तुम्ही कोकणची किंवा समुद्राची वाईब बघू शकतात. कशा प्रकारची इथं घरं दिसतात तुम्हाला, त्या पद्धतीने तिथल्या लोकांचं राहणीमान वगैरे बघू शकतात. एकदम साधं आणि सिंपल आहे. ते म्हणतात ना कोकणची माणसं साधी भोळी, अगदी तसंच.
राईटला बीचला.
केळवा बीचला ना, केळवा बीच ना,
हा माहीम.
माहीम माहीम माहीम.
माहीम बीच जा ना. कोण सरकारी दवाखान्याकडे गेल्यानंतर टेंभी बीच कोणाला पण विचारा.
बर,
इकडनं सरळ जरा कोणाला पण पुढे गेल्यानंतर विचारा टेंभी बीच.
टेंबी म्हणजे माहीम का?
ओके, धन्यवाद.
फिरवा गाडी कुठे बी चरचराच फिरवा. इथले टॉपचं नियोजन आहे ना, फिरवा. ए मला धर रे, धर.
इकडे बघा बघा, मयूर इकडे बघ, मयूर इकडे बघ.
अण्णा ब्रेक मारू नका अण्णा.
वरडा वरडा वरडा, मयूर मयूर ना इकडे दोन तीन.
ए चिखलास बरं का, गाळा अण्णा गाळा.
हे नका ते आत घाल ना. कुठं बी घाल ना, घाल आपण.
अण्णा गाळा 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 अण्णा गाळा गाळा.
सनसेट व्ह्यू बघा, सनसेट सनसेट व्ह्यू बघा.
टायर टायर घुसाली, टायर घुसायली.
टायर घुसायली.
हा
हे गाडी पळो पळो पळो.
टायर चिटकाय लागली बरं का.
कसली ना खरं घुसायले काय नाही रे.
आवाज यायला बघायचं.
बघू दे मला. हा, नाही घुसत आईच्या गावात काहीतरी घुसतं का दाखव तुम्हाला.
आदित्य मला
शूट मध्ये घेऊ का? शूट मध्ये. होय, लय क्लास शूट आला आईच्या गावात.
लय क्लास बरं का.
होय, कसला भारी आला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे डहाणू बीचला फायनली.
ए मायरा मी
हे असं असतं जेव्हा कधी यांनी समुद्र पाहिला नसतो.
मित्रांनी समुद्र नाही पाहिलं, माझा मित्र लय.
तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ पालघरपासून 14 ते 15 किलोमीटर डहाणू बीचला आलेलो आहे.
ती काय पुढे मित्रांनो, काही समोर
बीच एवढा सुंदर, एवढा सुंदर की काय सांगू, पूर्ण मोकळा बीच आहे.
माणसासारखं काय दिसतंय इथं?
तुम्हाला एक वाईब दाखवतो बीचची, फक्त बघा.
काय असलं काय दिसतंय का नाही? मला ती बॉर्डर वाटते. कशाची बॉर्डर? त्यांची बॉर्डर असते लांब आहे बॉर्डर तिकडे. तेव्हा तिकडे म्हणजे काय त्या मध्ये
तिथं तुम्हाला बघा, तिथं काही छोट्या होडी वगैरे दिसतात बघा.
सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला.
व्यापार करणाऱ्या.
हे नाही, तो माहीम फोर्ट आहे का नाही?
फोर्ट नाही तो.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय होडीवर. हो नाकवा बोटी न फिरवाल का, हो नाकवा बोटी न फिरवाल का. मला ब्लॉगिंग एवढी जमत नाही बाय the.
ते काय बॅटर आहे?
सावकाश सावकाश, तुम्ही फोटो घ्या इकडे आमच्या आधी.
मोबाईल दाखवा, मोबाईल दाखवा.
माझा बाबा नीट धर.
तू माझं.
ये. आता माझ्या मित्रांनो 1:27.
तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले आहे जवळजवळ 1:30. 1:30ला आमची फुल मैफिल बसलेली. पूर्ण कॉलेजच्या जुन्या गोष्टी चालू झालेल्या आहे. कॉलेजला काय किस्से घडले, काय मजा केली फुल.
कांड कर्मकांड कहाणी
तुम्ही बघू शकता की म्हणजे हे कालचा आणि आजचा दिवस हा आमच्या आयुष्यातला पूर्ण अस्मरणीय राहणार आहे.
अविस्मरणीय, अविस्मरणीय, सॉरी सॉरी, अविस्मरणीय.
सॉरी, अविस्मरणीय राहणार आहे, न विसरणार राहणार आहे
अस्मरणीय म्हणजे आठवणार नाही. अविस्मरणीय. कोण म्हणतं मित्रांबरोबर दारू पाहिजे?
न.
दारू नाही, किस्से असले तरी मित्र पाहिजे बस.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा आपला Palghar मध्ये दिवस आहे दुसरा. तर आज आपण आता निघालेलो आहे आपल्या फार्म हाऊसच्या स्विमिंग पूलवर. बघू शकता तुम्ही, बॉय चिल करताय. हे बघा कसा उलटी उडी, उलटी उडी, फुल चिल चालू आहे. आयुष्याची मजा घ्यायला पाहिजे आणि ते जर आयुष्याची मजा तुम्ही मित्रांसोबत घेतली तर एकदम जबरदस्त मजा.
डावीकडे हात. तुला दिसला ना, उजवीकडे.
तुला दिसला
झिलमिल आपण.
झिलमिल झिलमिल पाऊस दादा, झिलमिल हा मन कुणाचा येना सजना केना निशाणा तुला दिसला ना. अहो कुठून, अहो कुठून?
ए नको पान नको उडू. थोडं थोडं नाचा. हा हा.
अण्णा तुम्ही हलवा ना फोन सोडा. अण्णा आजूबाजू दाखव की जरा. सोनचा पण सोन या, सोनचा पण सोन. हा
मित्रांनो, आम्ही तिथं आमचं ते काय रुपया.
आमचे रूम 2 नंबर.
आता मित्रांनो, आपला आज दुसरा दिवस पण इथं गेलेला आहे आणि आता आपण आजच्या परतीच्या प्रवासात निघालेलो आहे. प्रवास एकदम छान झाला. थोड्याफार अडचणी आल्या, अडचणीवर पोरांनी मात केली. भरपूर मजा आली. म्हणजे आयुष्यातले 2 दिवस न विसरण्यासारखे आहे. आता पोरं निघालीत आपली. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, मस्त एन्जॉय. खूप ट्रिप केली पोरांनी आमच्या.
हो
रिसॉर्ट वरून जाताना नको वाटायला आम्हाला जायला.
हो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिसॉर्ट एकदम भारी होतं.
डोळ्यात.
एकदम किमान एकदम छान व्यवस्था केली होती, कुठलीच कमी पडून दिली नाही. आता तर आता निघतोय आपण परतीच्या प्रवासाला. परतीचा प्रवास चांगला व्हावा, सुखरूप हो. गणपती बाप्पा तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना.
मोरया. त्या झाडाचं रोप आहे का बघ बरं. तो.